नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत कोफ्त्याची भाजी. तर बघा किती छान दिसते आणि खूप टेस्टी असते. तर चला बघूया आता कसा बनवायचा. तर यासाठी मी इथे हे आपले कोफ्ता असतात, म्हणजे क भोपळा खिसून बेसनमध्ये हे असं पीठ पूर्ण तयार करून हे असं तळून घ्यायचे आहेत. मोठमोठे असे याला भजेच म्हणता येतील, असे हे तळून घ्यायचे असतात. आणि ते पीठ कसं भिजवायचं तर ते व्हिडिओमध्ये काही दाखवता आलेलं नाही, त्याचाही मी आणखी एकदा व्हिडिओ बन नक्की बनवेल. तर त्यासाठी ते भोपळा खिसून बेसनमध्ये टाकून पीठ भिजवून घेतलं गेलेलं होतं. आणि तर तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरा आणि कांदा टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो. आता हे टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि मऊ पडू द्यायचा आहे. आपल्याला पूर्ण मसाला हा आता मऊ पडू द्यायचा आहे. यामध्ये टाकायचा आहे लाल तिखट, धनिया पावडर, गरम मसाला, थोडीशी हळद आणि मिक्स करायचं आहे. मीठ पण टाकून घ्यायचं आहे. आता मी थोडंसं आपले मग सुके मसाले जळू नये त्यासाठी मी पाणी गरम करून घेते, म्हणजे पाणी टाकते त्यामध्ये, जेणेकरून आपला टोमॅटो मऊ पडेल, आपला हा मसाला एकजीव होईल आणि मसालेसुद्धा जळणार नाहीत त्यासाठी. तर बघू शकाल तुम्ही टोमॅटो मस्त मऊ पडलेले आहेत, मस्त ग्रेव्ही तयार होते आपली. आता आपल्याला खूप सारी भाजी बनवायची असेल तर आपल्याला वाटून ग्रेव्ही बनवावं लागेल. मी एकदम म्हणजे दोनच माणसासाठी बनवायची म्हणून अशी झटपट बनवली आहे. हिला झटपट कोफ्ता म्हणता येईल की झटपट कोफ्ता कसा बनवायचा त्यासाठी खूप क्वांटिटी करायची असेल आपल्याला असं भाजी तर मग आपल्याला मसाला भर भरपूर प्रमाणात मसाला बनवावा लागेल. तर आता ही ब झटपट कोफ्त्याची भाजी आहे, त्यामुळे मी असं डायरेक्ट डायरेक्ट तळायला टाकलेलं आहे सर्व. आणि आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाणी. पाणी आपल्याला थोडंसं शिल्लकच टाकायचं आहे, कारण जेव्हा आपण यामध्ये कोफ्ता टाकणार तेव्हा तेव्हा तो बराच रस्सा ओढून घेणार.
D
आता आपल्याला उकळी येईपर्यंत थांबायचं आहे. तर मस्त दणकून दोन तीन उकळ्या आल्याच्या नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये जेव्हा आपल्याला जेवायचं आहे तेव्हाच टाकायचे आहे हे आपले तळलेले कोफ्ता. आणि बघू शकाल तुम्ही, भाजी रेडी आहे.